बातमी आहे सामाजिक कार्याची वसा घेतलेल्या कार्यकर्त्यांची. श्री भैरवनाथ महाराज आणि हनुमान जयंती उत्सव पाटील नगर टाळगाव चिखली येथे कित्येक वर्षाच्या कालखंडानंतर भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन समस्त ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते. या स्पर्धेला लाखो रुपयांचे रोख पारितोषिके आणि दुचाकी तसेच अंगठी अशी बक्षिसे देखील ठेवण्यात आली होती. पण एका युवा अवलियेने दोन दिवस या घाटात येणाऱ्या बैलगाडा मालकांसाठी आणि बैलगाडा शौकीनांसाठी रोज दोन दिवस जेवणाची आणि पिण्यासाठी थंड पाण्याची सोय केली आणि असा आगळा वेगळा उपक्रम राबविणारा हा पुणे जिल्ह्यात पहिलाच आवलिया ठरला आहे. त्यांचे नाव आहे युवा उद्योजक विकासभाऊ साने. यांनी आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम राबविला असून त्यांचे सगळीकडे सध्या कौतुक होत आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात.
चिखले गावामध्ये यात्रेनिमित्त मोठी यात्रा भरलेली होती आणि त्या यात्रेनिमित्त तुम्ही एक वेगळा उपक्रम हाती घेतला होता. या यात्रेत येणारे सगळे जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या जेवणाची तुम्ही व्यवस्था केली. कसं सुचलं तुम्हाला आणि काय उपक्रम होता?
खरं पाहिलं तर आपल्या सर्वांना माहिती असेल, आपल्या महाराष्ट्रामध्ये बैलगाड्याचा छंद हा प्रत्येक शेतकऱ्याला आहे आणि असं असताना गेले कित्येक वर्ष आपल्या बैलगाडा या ठिकाणी बंद झाला होता. त्याच्यानंतर आत्ता आपल्या लोकसभेचे आपल्या भागाचे खासदार अमोलसाहेब कोल्हे असतील किंवा माजी खासदार शिवाजीराव आढळराव असतील किंवा महाराष्ट्र शासन, राज्य सरकार किंवा केंद्र शासन यांच्या प्रयत्नातनं खरं पाहिलं तर हे बैलगाडा या ठिकाणी चालू झाला. त्याबद्दल प्रथमतः मी सर्व ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले अशा सर्व माझ्या बैलगाडा मालकांचं ब- शेतकरी संघटना प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आमच्या या चिखली गावामध्ये खरं पाहिलं तर हे बैलगाड्याला या लोकांनी या गावाला परंपरा घालून दिली असे आमच्या गावचे पोलीस पाटील स्वर्गीय पांडुरंग श्रीपती मोरे असतील, त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी बैलगाडा क्षेत्रामध्ये नाव गाजवलं असे सदाशिव बाबुराव बालगरे आदेश आदेश असतील किंवा कोंडीबा गेनू मळेकर असतील किंवा भागोजी गेनूजी मोरे असतील, असे बरेचसे मंडळी असतील, नेवाळे सोनवणे असे बरेच काही मंडळींनी या गावासाठी प्रथमतः या बैलगाड्याच्या माध्यमातून या गावाला एक वेगळं नाव दिलेले आहे. खरं पाहिलं तर आज या बैलगाडा शर्यत चालू होत असताना या गावाने या जो नवीन आमचा गावामध्ये घाट चालू केलेला आहे, हा घाटाच्या माध्यम घाटाच्या बद्दल जर बोलायचं म्हणलं तर आज ह्या संपूर्ण पुणे जिल्ह्यात असा घाट नसेल असा घाट या ठिकाणी बनवला गेलेला आहे. यामध्ये मग स्वर्गीय दत्ताकाका साने असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या बैलगाडा संघटनामधील जे काम करणारे सगळे माझे मित्रमंडळ असतील किंवा उत्सव यांनी जो काम केलेलं आहे अतिशय चांगलं काम या ठिकाणी या घाटाचं केलेलं आहे. आणि त्यातनंच या गावाने मला प्रथम क्रमांकाचा बक्षीस देण्याचा मान दिला. दोन लाख एक्कावन्न हजार रुपये या ठिकाणी जे पहिल्या नंबरचं बक्षीस आहे, हे बक्षीस देण्याचा मान या गावाने मला दिला. त्याबद्दल प्रथमतः मी या गावचं मनापासून आभार मानतो. आणि आपण जो म्हणला की या ठिकाणी आपण जो जेवणाचा उपक्रम राबवला, हा कसा राबवला किंवा हे तुम्हाला कसं सुचलं, हे आपल्याला मी सांग सांगायचं जर म्हटलं, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रभर बैलगाड्या शर्यती होत असतात आणि बैलगाड्या शर्यत ही कधीसुद्धा गावापासून लांब असते. त्या ठिकाणी कोणती हॉटेलची सोय नसते. त्या ठिकाणी येणारे जे असतात हातगाडीवाले वगैरे असतात, भेळीवाले, वडापाववाले, रस्सावाले असे लोक असतात. आणि त्या ठिकाणी लोकांना सर्वांकडेच पैसे असं असतं नसतं, कारण जो शेतकरी असतो हा आपल्या सर्वांना माहिती आहे की तो स्वतःच्या पोटाला खाणार नाही एवढं त्या आपल्या बैलांना खायला घालत असतो. त्याच्याबरोबर कार्यकर्ते असतात, त्या कार्यकर्ते मिरची भाकरी बांधून घेऊन येणारे कार्यकर्ते आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत, की वडापाव खाणारे आपण पाहिलेले. मग अशा लोकांना त्या ठिकाणी आपण एक वेळचं अन्न त्या ठिकाणी दिलं पाहिजे, अशा पद्धतीने एक विचार माझ्यामध्ये मनामध्ये आला. आणि मी विकासभाऊ साने सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आज एक आणि काल दोन दिवस या ठिकाणी कमीत कमी चार चार हजार लोक या ठिकाणी जेवण करून गेली आणि जेवण करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद वाटत होता, हा आनंद पाहून मला स्वतःला एक समाधान वाटत होतं. आणि खरं पाहिलं तर खेड असन, जुन्नर असन, आंबेगाव तालुका असन, मावळ तालुका असन, असे सर्व हवेली तालुका असन, प्रत्येक तालुक्यातले लोक या ठिकाणी जेवत होती. विशेष म्हणजे आमच्या गावामध्ये सुद्धा या आमटी भात आणि शेंगभाजीचा जो वास सुटला, या वासाच्या ह्याने सुद्धा लोकांची इच्छा झाली आणि गावातली मंडळी देखील त्या ठिकाणी जेवणात स्वाद घेण्यासाठी येत होती. आणि खरंच या ठिकाणी जे लोकांनी भरभरून प्रेम दिलं, हे प्रेम हे अतिशय म्हणजे मला शब्दात सांगू शकत नाही एवढं प्रेम या लोकांनी दिलं. त्याबद्दल मी सर्व माझ्या या मित्रमंडळींचा मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे बैलगाडा शर्यतीसाठी आले असताना त्यांना वाजत गाजत उपक्रमस्थळी आणण्यात आले. त्यांनी या उपक्रमास भेट दिली आणि त्यांनीही विकास साने यांच्या या उपक्रमाकडे आपला आवाजकडे बोलताना कौतुक केले.
असा घाट पाहायला मिळतोय, त्याविषयी काय सांगाल?
खूप दोन वर्ष झाले आणि कोविड होता आणि त्याच्या आधी अनेक वर्ष बैलगाडा घाट बंद होता, त्याच्यावरती बंदी आणली होती. मा प्राणीमित्र संघटनेने त्याच्या संदर्भात कोर्टामध्ये त्यांचं म्हणणं मांडलं होतं आणि त्याच्यावरती अनेक वर्ष सगळेच लोक त्या संदर्भात प्रयत्न करत होते. आज पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ही जी स्पर्धा, बैलगाड्याची स्पर्धा आज येतोय, हा सगळ्यांसाठीच खूप मोठा आनंदाचा विषय आहे.
या उपक्रमाचा लाभ अगदी रांगेत उभे राहून शेकडो गाडेप्रेमींनी घेतला. पोलीस मित्रांनीही साने यांचे कौतुक केले. रणरणत्या उन्हात भुकेच्या तडाख्यात स्वादिष्ट जेवण असल्यामुळे घाटातून शेतकरी राजाचे पाय आपोआप जेवणाच्या ठिकाणी वळत होते आणि जेवणानंतर समाधानाने आशीर्वाद देऊन जात होते.